Unisys Infotech Corporation, Computer Circle, V M V Road, Rathinagar, Amravati येथे अपंग व्यक्तीसाठी जसे लोकोमोटर डिसेबिलिटी, अस्थिव्यंग, कुष्ठरोगी, बहुत्व, एसिड अपंगांसाठी रोजगार दूरदृष्टीने दहावी पास व नापास विद्यार्थ्यांकरिता व्यावसायिक कोर्सेसचे प्रशिक्षण निशुल्क स्वरूपात देण्यात येणार आहे. भारत सरकारद्वारा प्रमाणित फ्री कम्प्युटर कोर्ससाठी अस्थिव्यंग अपंगांसाठी बॅचेस सुरू होत आहे. यामध्ये domestic data data operator course म्हणजेच टायपिंग ऑपरेटर कोर्स करिता तीन महिन्याचे प्रशिक्षण देण्यात येणार आहे. प्रशिक्षणादरम्यान बस पास उपलब्ध आहे. प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर भारत सरकार प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. विद्यार्थ्यांना व्यवसाय सुरू करावयाचा असल्यास बँक लोन सुविधा किंवा नोकरीसाठी मदत उपलब्ध करून देण्यात येईल. वरील कोर्सेस मोफत स्वरूपात असून गरजू व होतकरू विद्यार्थ्यांनी वरील पत्त्यावर कागदपत्रासहित उपस्थित राहावे व आपले नाव कोर्ससाठी रजिस्टर करून घ्यावे. तसेच अधिक माहितीकरिता संपर्क राहुल सर आठ शून्य शून्य आठ पाच एक नऊ आठ आठ नऊ तर सय्यद गफार आठ चार आठ तीन शून्य तीन शून्य चार सहा आठ व इन्स्टिट्यूटचा पत्ता Unisys Infotech Corporation, Computer Circle, पाण्याच्या टाकीपुढे, हनुमान मंदिराजवळ, अमरावती. लागणारे कागदपत्र: आधार कार्ड, अपंग प्रमाणपत्र, बँक पासबुक, इलेक्शन कार्ड, चार फोटो इत्यादी. या योजनेत संजय संचालक यांचे वज्रसत्व अपंग सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्याचे नेते सचिन गजभिये तसेच पत्रकार यांच्या नेतृत्वाखाली हे मोफत संगणक प्रशिक्षण देण्यात आले. यावेळी उपस्थित शहर प्रमुख राहुल सिसोदिया, सय्यद गफार, उपाध्यक्ष शेख बिस्मिल्ला, जिल्हाध्यक्ष संजीव सारथर, मुन्ना मालवीय इत्यादी हजर होते. अमरावती जिल्ह्यातील अपंगांनी आणि महाराष्ट्रातील अपंगांनी या योजनेचा लाभ घ्यावा अशी विनंती देखील करण्यात आली आहे. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.